नमस्कार आणि welcome to the new vlog of the Tanaya Nikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. खूप दिवसांनंतर आज गाडीतून व्लॉग शूट करतोय आम्ही. आज पंचवीस डिसेंबर आहे, नाताळ आहे, नवरोबाला सुट्टी आहे, तर म्हटलं चला जरा लुटून घेऊयात त्याला, आज काहीतरी घेऊन देईल तो असं मला वाटतं आज.
दर वेळेस बाहेर निघालो का फक्त नवऱ्याला लुटायचं दर वेळेस. म्हणजे स्वतः कधी असं ते जाऊ दे, तरी जाऊ दे, पण असं कधी म्हणते का आज मी तुला काय घ्यायचं घेऊन देते किंवा काय आज?
आता आता सांग बिल कोण पे करतं सगळं, एवढं बोलते तरी मी. बर, चाललो आम्ही याच्याच शॉपिंगसाठी आहे, कारण आम्ही आता एक दीड महिना घरी चाललो सिन्नरला राहायला काही रिझन्समुळे, तर त्याच्यासाठी थोड्या गोष्टी घ्यायच्या आहेत म्हणून आम्ही खरं बाहेर चाललोय आज. असं शॉपिंग वॉपिंगसाठी काही नाही चाललोय. आणि आम्ही चाललोय पुन्हा सखीच्या बर्थडेसाठी व्हेन्यू बघायला. तसं सखीच्या बर्थडेला एक दीड महिना आहे आणि सखीचा बर्थडे करायचा की नाही यात पण आमचं खूप कन्फ्युजन आहे, कारण खरंच लहान मुलांना बर्थडेचं काहीच कळत नाही. सखीला पहिला बर्थडे तर एवढं काही कळलं नव्हतं, तिने एन्जॉय केला होता फक्त लहान मुलं होते म्हणून. आणि पहिल्या बर्थडेचा हट्ट पण होता सगळ्यांचाच, मोस्टली तात्यांचा होता, कारण ती पहिलीच नाते त्यांची, त्यांना असं झालं होतं की नाही करायचाच आहे करायचाच आहे. आणि पुण्यात आम्ही त्यावेळेस यामुळे केला नव्हता कारण सगळ्यांना यायचं होतं, निखिलचे मामा मावशी, माझे मामा मावशी, पुन्हा निखिलचे काका काकू, माझे काका काकू, सगळ्या, आणि सगळे नाशिक साईडला राहिले. आमच्या पुण्यात हार्डली एक दोन एक दोन नातेवाईक आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना पुण्यात बोलवून इथे राहण्याची व्यवस्था करायला जरा अवघड जात होतं. प्लस आम कारण आमच्या सोसायटीत गेस्ट रूम वगैरे असं काही नाही आहे, त्यामुळे we decided की आम्ही नाशिकलाच करू बर्थडे. नाशिकला एक नंबर बर्थडे झाला होता, मस्त अँकर होती, मुलांनी मज्जा वगैरे केलेली होती, खूप छान बर्थडे झाला होता. त्यामुळे सेकंड बर्थडेचा आमचा प्लॅन नव्हता, कारण म्हटलं खरंच त्यांना पाच वर्ष बर्थडे कळत नाही, याला आम्ही पण ॲग्री करतो, पण ती हाऊस होती म्हणून तेव्हा सेलिब्रेट केला. यावेळेस आमचं असं झालं की आम्ही ठरवलं होतं की आपण कुठेतरी फिरायला निघून जाऊयात तिघं, आणि तात्या काकी कोकणात आम्ही जाणार आहे आई ना मी, पण त्याच्या आधी आम्ही तिघं कुठेतरी फिरून येऊया असं आमचं चाललं होतं. पण <laughs> काय झालं, मागच्या वेळेस बर्थडे नाशिकला झाला आणि आमचे पुण्यातले जे कोणी फ्रेंड्स होते ना त्यांना कोणालाच बर्थडे अटेंड करता नाही आला. सो मागच्याच वर्षी त्यांनी आमच्यावर इतकी चिडचिड केलेली होती, मग आम्हाला पण असं झालं की नाही यार करायचं का, कारण आमचे जितके पण फ्रेंड्स आहे, कोणी नगरचं आहे, कोणी नाशिकचंच आहे, कोणी पुण्याचं आहे, कोणी सासवडचे आहे, सगळ्यांच्या मुलांचे बर्थडे पुण्यातच झालेले आहे, ज्याच्यात आम्ही खूप मजा केलेली आहे. आणि सखीच्या बर्थडेची सगळ्यांना खूप हौस होती. जर तुम्ही बघितलं असेल आमच्या फ्रेंड्सला पण तुम्ही बघत असाल की ते सखीला किती जपतात किंवा आमचे सगळे चिल्लर पार्टी किती एकमेकांमध्ये गुंतलेली आहे. सो ते फ्रेंड्स नाही आहे, ते पण फॅमिलीच आहे. आणि मागच्या वेळेस ते बर्थडेला नव्हते, सो आम्ही म्हटलं की यावेळेस बघूयात, कारण बारा तारीख काय होतं ना, बारा तारीख लग्नाची, त्याच्यामुळे आम्हाला अशी जागा पण नाही भेटत आहे नीट. आणि बाकी पण अजून गडबड आहे, ती पण मी तुम्हाला आज उद्या सांगेलच काय ते.
आणि मेन म्हणजे मला ओपन मध्ये बर्थडे करायचा असं क्लोज रूम मध्ये नाही करायचं.
हा, आणि मुळात निखिलला बँक्वेटमध्ये बर्थडे नाही करायचा, तो म्हणतो झाली एकदा बँक्वेटची हाऊस, असं थोडं गार्डन टाईप असतं ना त्याच्यात बर्थडे करायचा आहे, जिथे मुलांना पण खेळायला आपल्याला काही गोष्टी ठेवता येतील. काय काय लागलं मला, लागलं. बर, तुला बोलायचं आहे का काही? नाही का? ओके, नको बोलू, काही हरकत नाही, तुझ्यासाठी काहीच नाही आहे. तर त्यामुळे मग आमचं कन्फ्युजन आहे, पण म्हटलं व्हेन्यू बघून ठेवूयात. काय होतं ते माहीत नाही, बर्थडे करतो किंवा बाहेर फिरायला जातो काही माहीत नाही, कारण ह्याही बर्थडेला तिला काही कळणार नाही हे आम्हाला फिक्स आहे. पण हाऊस आणि सगळ्यांची हाऊस आहे, मग म्हटलं करूयात. पण असं काय अजून काय ते फिक्स नाही झालंय, जसं होईल तसं तुम्हाला कळेलच. पण आता आम्ही व्हेन्यू तरी बघून येतोय, प्लस आम्हाला थोडा बॅग वगैरे पण घ्यायची आहे घरी जाण्यासाठी, तर त्या पण गोष्टी आहेत. तर म्हटलं जिथे पण चाललो तिथे तुम्हाला सोबत घेऊन जाऊयात. So stay tune. तर दोन तीन व्हेन्यू बघून आम्ही ना मॉलला गेलो होतो, जरा बेसिक बेसिक गोष्टी घ्यायच्या होत्या. हे जे सखी घेते ते अजिबात काही घ्यायचं नव्हतं, बट ती तिथे पर्स, तिथलीच एक पर्स उचलली होती आणि तिला असं झालं होतं की पापा हे पण घेऊन दे, पापा ते पण घेऊन दे, पापा घे बॅगमध्ये आणि चल. तिथून तिला कसं तरी बाहेर काढलं. मग आम्हाला बॅग घ्यायची होती, त्याच्यासाठी पण आम्ही बऱ्यापैकी ऑप्शन बघितले. निखिलच्या डोक्यात एक फिक्स होती, तिला त्याला तशाच प्रकारचे काहीतरी पाहिजे होती. मला ही बॅग नाशिकला बऱ्यापैकी स्वस्तात मिळत होती, आमच्या काकांचे कॉन्ट्रॅक्ट असतात इथे त्याच्यामुळे. बट is like नाही मला इथून घ्यायची आहे घ्यायची आहे. म्हटलं की बाबा तुला एक्स्ट्रा घालायचं आहे तर. पण सखी मात्र आम्ही जिथून बॅग काढत होतो तिथे जाऊन one two three jump, one two three jump असं कंटिन्यू चालू होतं. तो जो दादा होता जो आम्हाला तिथे दाखवत होता त्याला पण असं झालं होतं की किती गोंडस बाळ आहे आणि किती ॲक्टिव्ह आहे. तर तिचं सारखं खालीवर खालीवर करणं चालू होतं. अर्थात तिला पण पापा खूप बॅग बघतो याचा कंटाळा आला होता, बट ती कोणाला सांगेल, ती मला मी तिला, असा आमचा काहीतरी गेम चालू होता. तोपर्यंत निखिलने एक बॅग फायनल केली, आम्ही ती घेतली, तिथून बाहेर पडलो. खूप दिवसानंतरच निखिलला पेस्ट्री खायची इच्छा झाली होती, सो तो आणि त्याची लेक खूप मजा करत होते. एक दोन घास मी पण खाऊनच घेतले आज पेस्ट्रीचे. तर माझी बाकीची पॅकिंग जरी झालेली असली ना तरी मेकअप आणि स्किन केअर बाकी आहे. आणि याची टूर बऱ्याच जणां बऱ्याच जणांना बऱ्याच दिवसापासून हवा हवा होता, तर म्हटलं करूयात. तर ज्यांचा वन किंवा टू बी एच के आहे किंवा one point five B H K आहेत असे तिघं लोक हे घेऊ शकतात. जर तुम्हाला फक्त मिरर हवा असेल तर त्याच्याऐवजी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. इथे खूप मोठं स्टोरेज येतं असं पाच कप्प्यांचं हे वालं. आता माझं ह्याच्यात बऱ्यापैकी सगळं मावलं आहे, मी तुम्हाला दाखवते काय काय कसं कसं ठेवलं आहे. तर हे असे पाच कप्पे आहेत, हे असे पाच कप्पे आहेत आणि याला खाली तीन ड्रॉवर आहे. मी पूर्ण पण दाखवते, पण सामान कसं बसतं आणि माझा खजिना कसा ठेवला आहे मी तो पण दाखवते. तुम्ही ऑर्गनाईज पण करू शकता. तर ही हा जो कप्पा आहे ना हा तीन नंबरचा, हा टोटली ज्वेलरीसाठी आहे. तुम्हाला माहिती आहे की मला मेकअप आणि ज्वेलरीची खूप जास्त आवड आहे, ज्वेलरीचं त्याहूनही जास्त. मी त्या दिवशी मोजली जवळजवळ शंभर एक सेट झालेत माझ्याकडे आता.
पण ठीक आहे, माझ्या लेकींना पुढे ते कामं येणार आहेत. तर हा जो कप्पा आहे हा टोटली ज्वेलरीसाठी आहे. जे काही आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवली होती मागे, त्याच्यात पण बऱ्यापैकी मी नंतर ॲड केलं. त्याच्यानंतर पण मी जवळजवळ पंधरा एक सेट घेतलेले आहेत, पण ते मी तुम्हाला पुढच्या वगैरे ब्लॉगमध्ये दाखवेल किंवा आता मी कॅरी करणार आहे तर जे कॅरी करेल ते दाखवेल तुम्हाला जेव्हा जेव्हा घालेल तेव्हा. हा एक कप्पा आहे, हा टोटली डेडिकेटेड आहे सखीसाठी. तर सखीची औषधं आहे इथे. हा एक जो आहे हा हा बॅगसाठी आहे. मला ज्वेलरी ठेवायला किंवा सखीच्या गोष्टी ठेवायला ज्या बॅग लागतात त्या आहेत. Then इथे ही हळू सखी झोपली आहे, याच्यात सखीची ज्वेलरी ठेवली आहे आणि सखीचे हेअर बेल्ट्स आणि क्लिप्स पण तुम्हाला आतापर्यंत बऱ्यापैकी त्याचं कलेक्शन माहीत पडलं आहे. तर हे सगळं ते सखीचे याच्यात दोघं ह्याच्यात हेअर बेल्ट्स आहे आणि याच्यात तिचे सगळे बीट्स, क्लिपा वगैरे जे काही आहे ते छान ऑर्गनाईज करून ठेवलं आहे मी. याच हे मिशोवरनं घेतलेले आहेत मी आणि खूप आधी जवळजवळ सखी झाली तेव्हाचे इथे, बट मी लिंक असेल तर मी नक्की देईल ते. तर हा कप्पा टोटली सखीसाठी आहे. आणि आता मेकअप ऑर्गनायझर दाखवते. हे बेस्ट आहेत, हे तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. आणि हे पण माझ्याकडे बऱ्याच दिवसापासून आहे, पण दाखवायचे तसे राहून जात होते. पडली लिपस्टिक, दुसरं पण पडलं, कसं होणार आहे. तर हे एक आहे, हे लिपस्टिक ऑर्गनायझर आहे, मस्त दिसतात. काय व्हायचं ना, मी आधी बॉक्समध्ये ठेवायचे, पाऊचमध्ये ठेवायचे लिपस्टिक आणि त्याच्याने गडबड अशी व्हायची की वेळेत सापडत नव्हत्या. ह्या अशा समोर दिसल्या की कळतं की कोणती शेड आहे, कोणती लावायची आहे. आधी मला मेकअपचं अजिबात अजिबातच वेड नव्हतं. इवन माझं लग्न झालं तेव्हा माझ्याकडे हार्डली एक लिपस्टिक आणि एक कॉम्पॅक्ट अशा दोनच गोष्टी होत्या. हे सगळं वेड, हे हे जे आहे ना, हे सगळं वेड शुभांगी माझ्या आयुष्यात आल्यानंतर मग आलेलं आहे. मी आधी असे सिवलेस सिवलेस तर नाहीच घालत, माझे माझे शॉर्ट कपडे पण घालत नव्हती. हे सगळे शुभूचे चाळे आहेत, हे सगळे शुभूचे उद्योग आहेत. स्टार्टिंग स्टार्टिंगला तर मला लिंक्स पण ती पाठवायची की तनू हा शेड तुझ्यावर जाईल, की तनू कॉम्पॅक्टचा तू हा शेड घे. आता आता माझ्यात कॉन्फिडन्स आला आणि मी घेते, बट याच्यातला पण निम्मा प्रचार जो आहे तो तिने केलेला आहे. तुम्हाला दिसत असतील बऱ्यापैकी जुन्या तिकडच्या. तर ह्या अजूनही लिपस्टिक्स आहेत, बट ते कुठे कुठे आहेत ते माहीत नाही. इथे ज्या आहेत त्या मी सगळ्या दाखवते, काही बॅगमध्ये वगैरे आहेत. आणि येस, ही एक लिपस्टिक आहे, ही माझ्याकडे तिसरी किंवा चौथी असेल. नव्याण्णव रुपयाची लिपस्टिक आहे, प्रमोशन नाही आहे. गाला ब्रँडची, गाला ऑफ लंडन, एक नंबर परफेक्ट आहे. I don't know लाईटमध्ये कशी दिसते, म्हणजे तुम्ही दिवसा इझिली यूज करू शकता, कुठेही कॅरी करू शकता. याच्या लिंक मी किती जणांना शेअर केला आहे माझ्याच माझ्या ग्रुपमध्ये माहीत नाही. सो नाईन्टी नाईनची लिपस्टिक आहे, लिंक सापडली तर मी ती टॅगही करेल. बट हेही प्रॉडक्ट तुम्ही बिनधास्त घेऊ शकता, यातलं आहे. आणि माझीच तिसरी चौथी लिपस्टिक आहे, याची पण खूप जणांनी विचारलेलं होतं हे, तर हे पण दाखवून देते त्या प्रॉडक्टसोबतच मी तुम्हाला. आणि बाकी पण ऑर्गनायझर दाखवते. हे पण एक बेस्ट प्रोडक्ट आहे, यांनी केस असे निघत नाही.
तर हे शुभूचं सजेशन नाही आहे, हे माझेच कष्ट आहेत. <laughs> तर हे पण एक मस्त प्रॉडक्ट आहे. आणि हे ब्रशवालं मी आत्ताच एक दीड दोन महिन्यापूर्वी घेतलं बहुतेक, हे मी ब्लॉगमध्ये दाखवलं पण आहे. तर याच्यात काजळ पेन्सिल, लिप लायनर आणि ब्रश हे सगळं असं छान दिसतं, म्हणजे बसतं आणि हे असं थ्री सिक्स्टी फिरतं. सो हे झाकण काढल्यानंतर बऱ्यापैकी गोष्टी तुम्हाला नीट दिसतात. मला लिप लायनर आधी पण मी डायरेक्ट लिपस्टिक लावायची, आता लिप लायनर वगैरे लावून करते. शुभू, आणि आता तर आमची शुभू मेकअप आर्टिस्ट होणार, म्हणजे ती प्रोफेशनल मेकअपचा क्लास करते, तर माहीत नाही अजून काय काय ॲड होणार आहे याच्यात. अदर दॅन that हे एक छोटंसं आहे, याच्यात सगळे कन्सिलर ठेवलेत मी. हे टोटल माझ्या शेडचे, हे मॅकचं कन्सिलर आहे कलर करेक्टरसाठी, अतिशय योग्य शेड आहे. हे ते प्रॉडक्ट आहे जे मी आयुष्यात कधीच बदलणार नाही कलर करेक्टर कलर करेक्शनसाठी. हे इतकं माझ्या फेसला करेक्ट जातं. Then हे पी आर प्रोडक्ट आहेत पण एकदम मस्त आहेत. हे मी रिसेंटलीच परचेस केलं आहे लॉरियलचं. एल्स ना मी मेबलिनचं आणि हा मेबलिनचेच यूज करत होती दोघं. तर हे टो हे फक्त कन्सिलरवालं आहे आणि कन्सिलरची पॅलेट पण आहे जी मी यूज करते. आज पुन्हाच मेकअप दाखवून देते. हे अजून एक छोटू छोटू आहे आणि हे याच्यासाठी आहे ब्लश. ब्लश पण आधी एवढे यूज करत नव्हती, आता आता आलिया भटचं बघून मग मी सुरुवात केली होती असा सी आणि असं असं करायला. तर हे सगळे ब्लश आहेत आणि छान जातात सगळे माझ्यावर, मोस्टली सगळे पिंक शेडमध्ये. एक मी आत्ताच रिसेंटली घेतला होता असा पीच कलरमध्ये, तो I think पर्समध्ये असेल. पीच पण नाही, असा न्यूड पीच वेगळाच कलर येतो. इनसाईडचा घेतला होता. हे जास्त महागाचे नाही आहेत, हे सगळे ninety nine max one ninety नाईनच्या आसपास असतील, त्याच्यापेक्षा महागाचे ब्लश नाही आहेत, कारण नाही हिंमत होत. मी महागाचे तसे खूप जास्त प्रॉडक्ट नाही घेतलेले आहेत. हे एक छोटंसं आहे, कानातले वायर बियर काय असेल नसेल ते सगळं ठेवायला. फोन येत आहेत माझ्या मैत्रिणींचे, का बरं काय माहिती. हे हा सेटच घेतलेला आहे मी सगळा एक याचा, तुम्हाला दिसेल तो. तर याच्यात हे eyeliner, then eyebrow filler, काजळ, अशा सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, शार्पनर आणि जे काय लागतं ते. याने ना असं सेट असतं आणि छान दिसतं. फाउंडेशन पण मी बऱ्यापैकी यूज करते. बऱ्यापैकी म्हणजे आधी माझ्याकडे फक्त मेबलिनचं होतं, पण मेबलिनपेक्षा पण बेटर ऑप्शन मला सापडले. मेबलिन नंतर मी यूज करायला लागले होते ते हे लॅकमेचं. तुम्ही दिवसभरात जर तुम्हाला कुठे जायचं असेल तर गो फॉर it, एक नंबर प्रॉडक्ट आहे हे. हे माझं तुम्हाला दाखवते, हे याच्यातलं कोणतंच मला प्रमोशनला नाही आलं. हे खूप चांगले चांगले ब्रँड आहे, मला एवढं लवकर प्रमोशन देणार नाही हे.
बघा, हे ऑलमोस्ट फिनिश होत आलं आहे. तर मस्त आहे हे आणि हे माझी मम्मीसुद्धा यूज करते, म्हणजे तिला मी हे घेऊन दिलेलं आहे. तर हे एक मस्त आहे. के ब्युटी मी एक सहा महिन्यापूर्वी घेतलं होतं. याचा शेड माझ्याकडनं थोडा असा लाईट आला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मिक्स करून यूज करावा लागतो. मार्सचं पण किती I think two ninety nine का थ्री नाईन्टी नाईनच्या आसपास घेतलं होतं, पण मस्त फाउंडेशन आहे हे, हाय कव्हरेजवालं आहे आणि हे हा माझ्या शेडला सॉरी माझ्या स्किनला परफेक्ट शेड आहे. हे मला प्रमोशनला आलेलं होतं फेसेस कॅनडाचं. याचे माझ्याकडे खूप प्रॉडक्ट्स असतील अजून, मला खूप पी आर आलेले त्याचे, पण दरवेळेस येतं ते एक शेड लाईट येतं, त्याच्यामध्ये मिक्स करून यूज करावं लागतं. सो मी फेसेस कॅनडाचं घ्याच असं सांगणार नाही, बट फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम नक्की घ्या, म्हणजे तुमच्या त्या पाऊचमध्ये ती नक्की असायला हवी. Then हे पण मी रिसेंटली परचेस केलं होतं, याचा व्हिडिओ पण मी पोस्ट केला होता. इनसाईटचं स्किन टिंट मस्त आहे, तुम्ही जर कॉलेज गोईंग गर्ल असाल तर गो फॉर it. हे पण मी शेड बघून एक वीस एक दिवसापूर्वी घेतलं होतं. सत खूप व्हिडिओज येतात सीरम फाउंडेशनचे, तर मस्त आहे हे पण. हे माझ्या आयुष्यातलं महागाचं आहे, मी तीन हजार सहाशेला घेतलं आहे हे, बट तुम्ही बघू शकता हे बऱ्यापैकी संपत आलेलं आहे. तर छान आहे, म्हणजे हे जे काही आहेत फाउंडेशन्स, मी उगाचच आत्ता मेकअप करायला लागली, आत्ता प्रोडक्ट घेते असं नाही सुरू झालं आहे माझं. मी हे खूप हळूहळू माझ्या स्किनला जात आहे असं करत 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 मग निवडलेले आहेत आणि I think माझ्याकडे बऱ्यापैकी परफेक्ट शेड झाला आहे त्याच्यामुळे माझ्या. Then हे मी याच्यात घेतलं होतं, आपलं ऑफरमध्ये घेतलेलं होतं काहीतरी, हे बाय टू गेट वन असं काहीतरी होतं. तर हे ही पावडर पण जर तुमच्या बजेटमध्ये असेल तर गो फॉर it, एक नंबर प्रॉडक्ट प्रॉडक्ट हे मॅकचं. एक मार्सची पावडर आहे आणि एक लॅक्मेची पावडर आहे, अशा तीन आहे. ऑकेजननुसार चेंज करते. ओके, आणि हे काय, हां हा सेटिंग स्प्रे माझ्याकडे एक याचा आहे फेसेस कॅनडाचा आहे, जो मला पी आरमध्ये आला होता आणि हा मी आत्ता घेतला होता. हा खूप जण सांगतात की खूप छान आहे, बट तो माझ्या स्किनला माहीत नाही, म्हणजे हा मला सूट नाही झाला. तो यूज केला केला मला इतकं इरिटेट झालं, मी दोनदा यूज केला, त्याच्यानंतर आता तो पुढे कोणाकडे तरी जाईल, कारण तो मला अजिबात सूट नाही होत आहे. अहं, दाखवूनच येते आज सगळं. हे मेकअप क्लीनर आहे, हे असावं म्हणजे प्रत्येक वेळेस कॅरी करता येतात. ह्या मार्सच्या दोन हे आहेत. आय शॅडो मला एवढा जमत नाही, त्याच्यामुळे जे काही आहे ते या प्रकारे ठेवलेलं आहे. राम, if you want मी छोटे छोटे शॉर्ट्स यांचे शूट करेल. अगेन लिपस्टिक, ह्या मार्सच्या लिपस्टिक ह्या माझ्याकडे बऱ्याच आधीपासून आहेत आणि ह्या रेडपेक्षा हा जो पर्पलचा कॉम्बो आहे तो खरंच असावा तुमच्याकडे, असा कॉम्बो आहे, म्हणजे छान दिसतात एकदम त्या. Then हां, बाकी खूप असं काही नाही आहे. ही एक कन्सिलर पॅलेट आहे. नंतर ही लिपस्टिकची पॅलेट आहे. याच्यात सगळ्या पॅलेट आहे. हायलायटरची पॅलेट आहे, आय शॅडो आहेत. हे वैष्णवी पटवर्धन माहिती आहे ना तुम्हाला, ती खूप व्हिडिओ टाकते मेकअपचे. सो तिने रेकमेंड केलेले होते तिच्या एक दोन व्हिडिओमध्ये. सो मी याच्या दोन तीन शेड मागवलं आहे आणि ॲक्च्युली त्या खूप चांगल्या पिगमेंटेड आहे. सो मी करते वाईब ऑफ वाईब विथ या शिवालानीच्या पण त्या हिचे शिवानीचे व्हिडिओ छान छान असतात. सो मी तिचे पण व्हिडिओ बघते. आणि ही पण एक लोकल दुकानातनं घेतलेली आय शॅडो पॅलेट आहे जी मी यूज नाही केली अजून. Then हे मार्सचं आहे. हे मार्सच आहे ना, हा मार्सचं आहे. हे आयलायनर आहे. हे कॉम्बोमध्ये येतं थ्री नाईन्टी नाईनमध्ये, ब्राऊन प्लस ब्लॅक. तर सस्ते में मिल रहा था तो मैंने ले लिया, पण मी अजून यूज नाही केलं आहे. सो मी याचा रिव्ह्यू नाही देणार. सो दोन नंबरचा कप्पा हा टोटल मेकअपसाठी आहे. बाकी मी हे ठेवते, मग पुढचं सांगते. तर मेकअप तुम्हाला छान दाखवून झाला आहे, छान सेटही करून ठेवला आहे मी. खाली ज्वेलरीचा कप्पा, वरती सखीचा कप्पा आहे तर सांगून झालं आहे. आणि या खाली जे दोन आहेत हे पर्सवाले कप्पे आहेत. मी आधी अजिबात पर्स घेत नव्हती किंवा मी अजूनही खूप पर्सची दिवाणी नाही आहे, बट काही काही आहेत जे मी दोन हजाराच्या पुढच्या घेतल्या आहे, जे माझ्यासाठीच खूप मोठी गोष्ट आहे. ही एक ब्लॅकवाली, ती खालची आणि ती पिंकवाली, इवन ही व्हाईटवाली पण सतराशेच्या आसपासची काहीतरी आहे. बाकी सगळ्या तुळशी बागेतल्या आहेत. आणि हे मिशोवरनं का मिंत्रावरनं घेतलं होतं, मी वर्षभरापासून यूज करते. एक नंबर मेकअप पाऊच आहे. त्या ह्या दोन निखिलने मला यू एसवरनं आणल्या होत्या फर्स्ट टाईम जेव्हा तो यू एसला गेला होता आमच्या लग्नानंतर, तेव्हा गेस्टच्या. ह्या मी तर यूजच नाही केला कारण की एवढ्या एवढ्या याच्यात काय बसणार आहे. पण आता त्या सखी खूप छान घेऊन फिरते. ही माझ्या प्रेग्नन्सीच्या दिवशी, माझी डिलिव्हरी झाली त्या दिवशी निखिल घेऊन आला होता की तुला सामान ठेवायला लागेल, सो राहू दे. तर हा खालचा कप्पा आहे हा पर्ससाठी, आणि अजून पण पर्स आहेत माझ्याकडे पण त्या मी ठेवून दिलेल्या आहेत. सो हे कपाटात असं सगळं छान सेट झालेलं दिसतं. हा एक इथे तीन ड्रॉवर आहेत. हा खालचा जो ड्रॉवर आहे हा सगळा हेअरच्या ह्याच्यासाठी आहे, सगळे आंबाडे वगैरे. याच्यात सगळे सखीचे उद्योग असतील <laughs> त्याच्यामुळे मी ते खूप डिटेलमध्ये तुम्हाला दाखवत नाही कारण सखी मॅडम खूप खेळतात. आणि साईडला पण हे तीन कप्पे आहेत. तर हे रेग्युलर यूजवालं जे काही असतं पिना वगैरे, हे दोन जे मी यूज करते हे प्रॉडक्ट तर तुम्ही I think me last time बघ सांगितलं होतं, त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल की बऱ्यापैकी यूज झालेलं आहे. सो नक्की घ्या, नक्की घ्या वंडरचं हे. Then हे सगळं पी आर आहे, यहाँ पे जो भी है सगळं पी आरमध्ये आलेलं आहे मला. ओके, तर मी तुम्हाला पी आरबद्दल सांगत होती. जेव्हा नवीन ब्लॉगिंग सुरू केलं होतं, इतरांचे ब्लॉग बघायचे जे फेमस ब्लॉगर होते त्यांचे, तेव्हा दिसायचं की हे गोष्टी मिळतात, वाटायचं की ब्रँड फक्त गोष्टी देतात आणि खूप मोठी गोष्ट वाटायची की अरे हिला फुकट हा शॅम्पू आला, हिला हे फुकट आलं, त्याच्यासोबत पैसे पण देतात हे माहीत नव्हतं. बट आता जेव्हा मला पी आर पॅकेजेस येत आहेत, पैसे तर दुसरी गोष्ट आहे, बट हे प्रॉडक्ट्स बघून मला स्वतःला खूप छान वाटतं. काही काही प्रॉडक्ट खूप चांगले असतात, जसं की हे बॉडी वॉशचं बॉडी लोशन आहे, तुम्ही बिंदास डोळे झाकून घेऊ शकता. Then लहान मुलांसाठी जर तुम्हाला ऑइल हवं असेल, हे संपतच आलं आहे. हे ओए ममसी म्हणून ब्रँड आहे, हे पण मी सखीला यूज करते. प्लस हे एक मला आलेलं होतं, हे पण गेलेलं आहे ट्रिचअप प्रो. हे तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांगितलं. सो मी सखीला कधी हे यूज करते, कधी ते यूज करते. तर हे पण एक छान प्रॉडक्ट आहे. सनस्क्रीन डॉक्टर शेठची पण मस्त आहे. आणि अजून एक होती विश केअरची, मला आत्ताच आलेली रिसेंटली, त्याच्यामुळे खूप यूज नाही केली आहे, बट लिक्विड फॉर्म्युला आणि छान आहेत. तर पी आरचे प्रोडक्ट पण कधी कधी खूप छान असतात, तर मला बरं वाटतं की आपल्याला पी आरचे पॅकेजेस येत आहेत. हे जे वरती ठेवलेलं आहे मी, हे पण टोटल पी आरवालं आहे. मी तरी कंटिन्यू गोष्टी वाटत असते, कंटिन्यू जो आला त्याला घेऊन जा. हे ते ममाअर्थवालं पण पी आरचं आहे. हे तिघं पण जे भरलेले आहेत ते टोटल पी आरचे आहेत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, फेसेस कॅनडावाले नेहमी पाठवतात, माझ्याकडे त्यांच्या आहेत. तर ही क्रीम तुमच्या मेकअपच्या ह्याच्यात असलीच पाहिजे, ही इतकी चांगली क्रीम आहे. फाउंडेशन माहीत नाही, मी तुम्हाला जसं आधी पण बोलली की मी सांगणार नाही की घ्याच म्हणून, बट क्रीम मी नक्की तुम्हाला सजेस्ट करेल की घ्या तुम्ही क्रीम. तर ही अशी काही हानी अजून एक प्रोडक्ट आहे पी आरवाले, मी जाहिरात नाही करत आहे, बट जे चांगलं आहे ते सांगते. हे एच के व्हायटलचं कोलॅजिन आहे. हे ॲक्च्युली इथे ना आधी मी नाशिकचा ॲड्रेस दिला होता आणि मी घरी होती म्हणून, तर हे आईकडे गेलं होतं, पण आईने काही घेतलं नाही, ते तुझं तुझं आहे, तू आली का घे असं काइंड ऑफ. पण मला इथे आल्यानंतर पुन्हा ॲड आली, तर मी इथे आल्यावर ते शूट केलं आणि मी ते आठ दिवस घेतलं. त्याच्यानंतर माझं डाएट सुरू झालं, सो दादाने माझं ते बंद केलं, पण मी आईला म्हटलं तू घे, तर माझ्या मम्माने एक हे संपवलं आहे, आता तिने स्वतःहून दुसरं मागवलं आहे. सो नख, केस आणि स्किन या तिघांसाठी जर तुम्हाला इफेक्ट हवा असेल तर तुम्ही हे यूज करू शकता. हे मिरिंडा टाईपची टेस्ट असते ना, त्या काइंड ऑफ लागतं आणि छान असतं. सो तुम्ही हे पण घेऊ शकता. बस यार सध्या हे एवढंच आहे पी आरमधलं जे मी तुम्हाला सांगू शकते की तुम्ही घेऊ शकता. Then इथे याला हे काय पर्स आणि टोपी अड आम्ही बांगड्या आणि हे अडकवलं आहे. बट ओव्हरऑल जर तुमचं वन बी एच के असेल किंवा टू बी एच के असेल आणि तुमच्याकडे एवढी जागा असेल, तुम्हाला फक्त एक आरसा आणि टेबल ठेवायपेक्षा तुम्ही हे नक्कीच असं मॅनेज करू शकता. इवन तुम्ही नसेल सामान ठेवायचं तर कपडे वगैरे पण ठेवू शकता ह्याच्यात. हे इतकं इझी आहे, छान क्वालिटीचं आहे. काहीतरी चौदा हजार नऊशे नव्याण्णवला गेलं होतं आम्हाला. घ्यायच्या वेळेस धाकधूक होती, पण आता असं वाटतंय की बरं झालं घेतलं, कारण त्याच्यात बरंच सामान मावलं गेलंय. मी ओव्हरऑल एक लांबून पण लुक देते तुम्हाला. वरपासून खालपर्यंत हा काहीतरी असा दिसतो. खूप जास्त स्पेस पण नाही घेतली आहे त्याने.
नंतर माझ्या फ्रेंडने गाडी घेतली होती, त्याची पूजा करून आणली आणि मग फायनल आवरायला घेतलं.
आमच्या एवढ्या बॅग झाल्या आहेत आणि आता निखिल आज क यावेळेस कमी झालाय तशा का रे?
यावेळेस बऱ्यापैकी कमी बॅग झालाय. जे काही आहे ते सखीचं आहे, इकडे खायचं आहे. आता सणसूद म्हटल्यावर एवढे कपडे होणार, तर ह्या एवढ्या बॅगा घेऊन आता आम्ही चाललोय घरी. स्टे ट्यून, आम्ही घरी का चाललोय ते पण तुम्हाला कळेलच. आणि आजच्या ब्लॉगची एंडिंग निखिल करणार आहे.
जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe to our channel Tanaya Nikhil. आणि असंच प्रेम देत राहा मला, तनयाला आणि सखीला.
आणि आजच्या भागात तुम्हाला काय आवडलं तेही सांगा. म्हणजे तू माझे ब्लॉग बघतच नाही, तुला माहीतच नाही मी लास्टला काय बोलते.
हा, असं काही नाही, म्हणजे आता तुला माहिती ते तोंडपाठ आहे, आमच्या सारख्याला कसं राहील ते.
हम्म, आणि इथपर्यंत आलाच आहात तर तुम्ही एक छोटासा लाईक तो बनता आहे, हे पण म्हणते मी.
आणि तुम्हाला तुम्ही आम्हाला लाईक करू शकता, म्हणजे मला, सखीला, तनयाला दरवेळेसच करता.
सखीला, तनूला केलं तर केलं, दरवेळेस तुला आणि सखीलाच करतात. हे नवीन बॅग घेतली बघा महाराजांनी आज. आज मी खूप काही काही दाखवलंय, जेवढ्या प्रॉडक्टची लिंक सापडेल तेवढं मी नक्कीच टॅग करेल.